अम्बे माता की, भवानी माता की.
तुम्ही पण घ्या की पलीकडचे आहेत मान. तुम्ही घ्या, दोघांनी सांगितले, दोघांनी घ्या.
हरे ओम श्री नंदीश्वराय नमो नमः. ओम श्री नंदिकेश्वराय नमः. श्री किरीटाय नमः. श्री वीराय. सर्वांनी नंदीला हात लावून नमस्कार करा. भूमिदेवताय नमो नमः. प्रार्थना पूर्वक नमस्कारं करोमि. आपल्या सगळ्यांच्या जवळ तांबे आहेत. त्या तांब्यातलं पाणी उजव्या हातावरती थोडं घ्यायचं, प्यायचं, असं 3 वेळा करायचं. दोघांनी पण घ्यायचं आणि 3 वेळा पाणी पिऊन घ्यायचंय आणि चौथ्या वेळेस परत पाणी जमिनीवर सोडायचंय दोघांनी पण. ओम शिवाय नमः. ओम मिक्स करू नका पंचामृतातलं का मिक्स नाही करायचं, पाणी खराब होणार. तांब्यात नमः. ओम महेश्वराय नमः. ओम महादेवाय नमः. ओम आदतम शोधयामि स्वाहा. ओम विद्यादतं शोधयामि स्वाहा. ओम शिवदतं शोधयामि स्वाहा. ओम सर्वदतं शोधयामि स्वाहा. अपसर्पन्तो ये भूता ये भूता संस्थिताः येन भूता विघ्नकर्तारस्य नश्यन्तु शिवाज्ञयाः. दिग्बंधन देवताय नमो नमः. प्रार्थना पूर्वक नमस्कारं करोमि. थोड्याशा अक्षता घ्या, थोड्याशा अक्षता घ्या आणि अक्षता आकाशाकडे टाकायचे. सगळ्यांनी हात वर करायचे, नमस्कार करायचे. दिग्बंधन देवताय नमो नमः. प्रार्थना पूर्वक नमस्कारं करोमि. नमः शिवाय शांताय नमः सोमाय शंभवे नमः शिवाय कल्याणीपतये नमो नमः. प्रत्येकानं डोळ्याला पाणी लावून घ्या. नेत्रत्रकेन स्पर्शत्वाम. नमो देवे महादेवे शिवाय सतत नमः. नमः प्रकृते भद्राये नियतात्मदास्मदाम. प्रथमं शैलपुत्रे च द्वितीयं ब्रह्मचारिणे तृतीयं चंद्रघंटे ते कुष्माण्डे ते चतुर्थकं पंचमं स्कन्दमाते ते षष्ठं कात्यायनी च सप्तमं कालरात्रे च महागौरी अष्टमं नवमं सिद्धदात्रे च नवदुर्गां प्रकृताः. उक्तानि मानि नामानि ब्रह्मणे महात्मनाः सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम्. येषां हृदयस्तु भगवान् मङ्गलाय तदं शुभं. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव गौरीपते स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयाः येषां गौर्यशं हृदयस्थो महेश्वर. विश्वेश्वर गुरुदेवं सर्वेश्वर महेश्वरान् सरस्वती ब्रह्मणाभ्य सर्वकार्यार्थ सिद्धये अभिसिद्धार्थ सिद्धार्थं पूजितय सुरासुरैः सर्वविघ्नहर तस्मै गणाधिपतये नमः. सर्वराजकार्येषु श्रेयस्ते.
श्री रामाय नमः। श्री पंडिताराध्याय नमः। श्री सुकेतवे नमः। श्री दुर्वे नमः। श्री उपमन्यवे नमः। श्री दुर्वे नमः। श्री नमः। ओम वृंदादि प्रथम महागणा सायुधा समर्पयामि। पूजां देव गन्धाक्षता पत्रभूषण समर्पयामि। समर्पयामि। नैवेद्यं निवेदयामि। नैवेद्यं देवानियं समर्पयामि। प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि।
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. पार्वती पतये शिव हर हर महादेव. नमस्कार करा तुम्ही चौघांनी. पाठीमागे पाठीमागे चला, पाठीमागचे पुढे या. हा, आता तुम्ही दोघांनी, तुमचे नाही झाले दोघांच्या, तुमची झाले का पूजा?
नमामि शशिनं सोमं शम्भोर्मुकुटभूषणम्। ॐ सोम सोमाय नमः स्वाहा। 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 सर्पेभ्यो नमः स्वाहा। ॐ पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहं मस्तकं रुद्रं रुद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम्। ॐ कें केतवे नमः स्वाहा। ॐ कें केतवे नमः स्वाहा। ॐ कें केतवे नमः स्वाहा। देवताय नमः स्वाहा। ब्रह्मणे नमः स्वाहा। मेधायै नमः स्वाहा। सावित्रे नमः स्वाहा। नमः स्वाहा। मातृभ्यो नमः स्वाहा। लोकमातृभ्यो नमः स्वाहा। नमः स्वाहा। ॐ दुर्गाय नमः स्वाहा। पाणी हस्तोदकेन स्पर्शयामि। हर ॐ सप्तकृत जल सलामृताय नमः स्वाहा। स्वाहा। नमः स्वाहा। नमः स्वाहा। नमः स्वाहा। रुक्काय नमः स्वाहा। विघ्नाय नमः स्वाहा। विघ्नहर्त्रे नमः स्वाहा। ॐ षड्विघ्नाय नमः स्वाहा।
हरः ॐ अष्टभैरवदेवताय नमः स्वाहा। अष्टवक्त्राय नमः स्वाहा। ॐ पूर्णक्षे नमः स्वाहा। नारायणाय नमः स्वाहा। रक्षक्षे नमः स्वाहा। ॐ केकराक्षसे नमः स्वाहा। हरचण्डके नमः स्वाहा। देविकायै नमः स्वाहा।
नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै नमः स्वाहा। स्वाहा। नमः स्वाहा। वाग्दाय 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 नमः स्वाहा। ॐ वाग्दाय नमः स्वाहा। ॐ विठ्ठल रुक्मिणी देवताय नमः स्वाहा। देवताय नमः स्वाहा। देवताय नमः स्वाहा। अजून कुठले देव आहेत आपल्या इथं? ऐकलं का तुम्ही? माझ्याकडे लक्ष द्या. त्या भातावरती हळदी कुंकू आबीर गुलाल लावा पटकन. चला, ताट पुढे घ्या. पकवान लावून घेतो. हळदी कुंकू आबीर गुलाल भातावर हे
बघा इकडे.
पाण्याचा फिरवला का तुम्ही? उडीत घ्या सगळ्यांनी, चार चार जणी उडीत घ्या. उतरले का? ठीक आहे. आता काय करा, पुढे द्या एकामेकाकडे, इकडे पुढे द्या, पुढे घ्या, मागचे पुढे द्या, तिकडे चला, एकामेकाला द्या तिकडं. आणि त्या टोपल्या सोडून द्या. त्या टोपल्या थोडी सोडायच्या आहेत. सगळ्या पाठीमाग उतरावरून खाली 3 वेळा घ्या. वरून दिवा पुढे केलेला आहे का? घ्या खाली टेपा. मोठा मोठा करा की रावण असा घ्या वर.
देवाकडे बघायचं.
दिवा जाईल हळूहळू. दिवा बघा सगळ्यांनी, दिवा बघा. थांबा, हा तिथंच उभं राहा, तिथंच उभं राहा 2 मिनिटं. ती हे आणा, शस्त्र आणा, कोहळा आणा. तिथंच या पुढे. कोहळा खाली ठेवा तिथं, हा खाली ठेवा. हा थांबा, ऐका, सरळ पुढं बघा, देवीकडे बघा. हा सरळ एक मागं बसा. हा बघा देवीकडं, चांगलं घाला आणि एका हवा तोडून टाका.
लावा ते एकाला अबीर लावा आणि एकाला गुलाल लावा. शस्त्राला गुलाल लावा, शस्त्राला. शस्त्र ओलं केलेलं आहे, ओलं लागले का त्याला? असं असं एका कपची करा, खूप करा, खूप खूप करा दिव्याला. हा, जावा पाठीमागे. चला आता वरण खाली 3 वेळा उतरून घ्या. पाण्याचा तांब्या हातात घ्या दादा. उतरा वरून खाली, आता सरळ उतरायचं. बरोबर. चला जावा आता, ठेवून या. बोलू नका, हातपाय धुवून या. मध्ये या इकडे चला. ताट खाली ठेवा. शांती शांती शांती. एकामेकाला हात लावा इकडे. चला इकडे भांड्याला हात लावा. ओम.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. मानव धर्म की जय. साधू संतान की जय. छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती संभाजी
महाराज की जय.
भारत माते की वाघजाई देवीच्या नावाने.
जय. दुर्गा माता की जय. वाघजाई माता की जय. विनायक माता की जय.
झालं का? आरतीचे ताट सगळ्यांनी खाली ठेवा. अक्षता घ्या.
यक्षदूताः.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी
नारायणी नमोस्तुते. आदिशक्ती वाघजाई देवे नमः. चरणकमले सुवर्ण देवी मंत्र पुष्पांजली
समर्पयामि.
वाक्षता जोरात. बस, चला. पूजेला बसलेले आहेत त्याने त्यांना जमत असलं तर गुडघ्यावरती. ए, बसा खाली सगळे पटकन, चला.
भोजनाला इथं सगळ्यांनी या, सहकुटुंब सहपरिवार, ठीक आहे. त्यांना आज जेवायचं, पुढचे 45 दिवस नॉनव्हेज वगैरे पाळायचं आहे. सगळ्यांनी पाळा, जेवढ्यांनी मंत्र ऐकले तेवढ्यांनी पाळलं तरच चांगलं असतंय. सगळ्यांनी पाळायचं आहे. आपलं काय ठरलं होतं अमावस्येचं, काय ठरवताय बघा. अन्नदानाचं काय करायचं आहे, चालू करायचं, प्रथा चालू करा. दर मंगळवारी, दर मंगळवारी तुम्ही कधी कधी आरती करताय? मंगळवार, शुक्रवार आणि रविवार. एक दिवस चांगला ठरवा, मंगळवारी महाआरती होईल असा एक दिवस ठरवा. प्रत्येक कुटुंबाला एक दिवस द्या. त्या घरातलं कोणी येऊ द्या नाही तर नाही येऊ द्या, त्याच्या पुढच्या कुटुंबाला द्या. पण काय करा, एक कुटुंब ठरवा, त्या कुटुंबातलं एक व्यक्ती इथं आणा, त्यांच्या हस्ते काय करा, आरती करून घ्या. प्रत्येक मंगळवारी एका एका परिवाराला काय करा, मान द्या. म्हणजे काय होईल, सगळ्यांच्या गावातल्या सगळ्यांच्या हस्ते सेवा होईल. आलं का लक्षात? हा एक नियम ठरवा. दुसरं काय, दर मंगळवारी प्रत्येकाकडून आरती व्हायलाच पाहिजे. आलं का लक्षात? त्यानंतर सकाळी महिलांनी खूप छान असा अभिषेक झालेला आहे सगळ्यांच्या हस्ते, सगळ्या महिलांचं अभिनंदन. दुसरं कोणाला काय बोलायचं असलं, काय प्रस्ताव काय बोलायचं असेल तर 2 मिनिटं बोला आणि मग उठू शकता सगळे. ओके.
हो.
हो, काय असलं तर सांगायला लागलं.
काय काय करतं काय झालं का?
ते सांगतात ते सांगतात ते ऐकायचं.
झालं का?
मंगळवार, शुक्रवार, रविवार 3 दिवस आरती चालूच असते.
ऐका ऐका जरा इकडं ऐका, मी काय सांगितलंय, तुम्ही 3 दिवस आरत्या करताय, त्याला काय तुम्ही तिन्ही वारे आला तर चालतंय, काय हरकत नाही. पण मंगळवार चांगला फिक्स ठेवा की ते प्रत्येक कुटुंबाला आरती करण्याचा मान मिळावा आणि ज्याचा नंबर येईल त्याला तिथं आरतीसाठी यायचं आहे. काही आणा, प्रसादाला आणा, येताना काय तुम्हाला सेवा करायची ती इथं घेऊन या, पण प्रत्येक कुटुंबाकडून मंगळवारची आरती करा. नित्यनेम तुम्हीच घातला तर पुढे होणार आहे चालू, नाहीतर 4 लोक येतात त्यांची ती करतात, आम्ही आपल्या घरी बसून ऐकतोय, असं नको व्हायला. सगळ्यांनी तुम्ही सहभाग झालंच पाहिजे, बरोबर?
पण मला वाईट बोलायचं.
बोला.
ते महिला मंडळाला परवानगी करणार नाही आता.
आता काय आहे, सगळीकडे प्रथा तीच असते. पावित्र्य राखण्यासाठी काय येतं?
अहो, ते झालं की पण कसं आहे माहिती आहे? महिलांनी महिलांना हळद कुंकू लावायचं ना.
हा.
आता ते ओट्या काय नसते, पुजारी नसते जागेवर, ओट्या बिट्या बाहेर ठेवते.
हा.
ते नाही ना परवडत.
नाही नाही, त्याला मंदिर उघडं ठेवा, इथं कायम एक व्यक्तीला नियोजित करा.
नाही, व्यक्ती कसं आहे, तुम्ही आज असं नाही ना महिलांना परमिशन, पण तिथे एक माणूस फिक्स पाहिजे तिथे, ओट्या बाहेर नाही पाहिजे मला.
बरोबर. मग फुलं
आता बाहेर.
येतात काय होते बायका दुखतात. आता ते आम्ही कसं आहे 9:30
हा, तेवढ्या वेळेत एकच दिवस ठरवा, त्या दिवशी वाट्या भरले जातील त्या दिवशी बोलवा.
पुजारी पुजारी प्रत्येक वाराला असतो.
हा.
ज्यांना वाटे भरायचे त्यांनी 10
त्यांनी या लवकर लवकर येऊन वाट्या भरा. काय आहे, आपले ते चालत आलंय, आपण पाळत आलो आतापर्यंत. पण हे बघा, पाळलंय का नाही एकसारखं पाळा, नाही म्हणजे नाही. आता करायचंय चालू तर सगळ्यांनीच करा. नाही, ते वेळ ठरवा त्याची.
पुजारी
हा, ते वेळ ठरवा.
गावाला ठरवायचं पुजारी.
बरं, कार्यक्रम चांगला संपन्न झालाय. आता काय प्रश्न काय बघा. उठा, पंचामृत सगळ्यांना वाटून घ्या, छानपैकी उठा, नमस्कार करून उठा पटकन. हळूहळू एक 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 एक
स्वामी काका आले म्हणून त्यांचा आपण आभार श्रीफळ देऊन आभार मानायचे.
दादांना बोलवा.
सांगा स्वामींचा. आता मनोज स्वामी यांचा सत्कार आणि प्रथमेश महाराज यांचा सत्कार दिनेश.
पटेल बरोबर मला अडकवलं तीनशे संध्याकाळी रुमाल घेतलं तर चालेल. परत बादच.